Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश खूप खास असणार आहे, कारण आज हरिहर भेट झालेली आहे आणि आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, म्हणजेच देव दीपावली आहे. त्यामुळे देव दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहो एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा खास संदेश काय आहे तेही सांगते. स्वामींचा संदेश नेहमीच मोलाचा ठरत असतो, त्यामुळे आपण हे संदेश ऐकायलाच हवे. पण संदेश सांगण्यापूर्वी स्वामींना सांगावंसं वाटतं की स्वामी, कृपा तुमची ही सदा असो, कृपा तुमची ही सदा असो, सद्भाव हा मनी वसो, सद्भाव हा मनी वसो. तुमचे नामस्मरण घडो क्षणाक्षणाला, तेव्हाच तर अर्थ मिळतो या जगण्याला. तुमचे नामस्मरण घडो क्षणाक्षणाला, तेव्हाच तर खरं अर्थ मिळतो या जगण्याला, तेव्हाच तर खरा अर्थ मिळतो या जगण्याला. स्वामी भक्त हो, या वाक्यावर जर तुमचाही विश्वास असेल आणि तुम्हालाही असाच अनुभव असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आजचा स्वामी संदेश ऐकण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर दोन दिवे दिसत आहे. दिवाळीमध्ये पणत्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि असंही इतर वेळेसही दिव्याला खूप महत्त्व आहे. जोपर्यंत आपण दिवा प्रज्वलित करत नाही तोपर्यंत आपली सेवा, आपली मनोकामना, आपली प्रार्थना भगवंतापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे कुठल्याही सेवेची सुरुवात करण्यापूर्वी आपण दिवा प्रज्वलित करतो आणि अग्निदेवतेच्या साक्षीने कुठलीही सेवा करतो. त्यामुळे आजही आपला संदेश ऐकण्यासाठी अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला ऐकायचा आहे. त्यामुळे तुमच्या समोर जे दोन दिवे दिसत आहे त्यापैकी एक निवडा आणि संदेश काय आहे हे जाणून घ्या. तर तुम्ही तुमच्यासाठीचा एक दिवा निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. बघा, ज्यांनी एक नंबरचा दिवा निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्ग आम्ही तुला दाखवू, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्ग आम्ही तुला दाखवू, वाईटाकडून चांगल्याकडे नेण्यासाठी आम्ही तुझं बोट धरू, वाईटाकडून चांगल्याकडे नेण्यासाठी आम्ही तुझं बोट धरू. नकारात्मकता संपवून तुझ्या मनात सकारात्मकता देखील आम्हीच भरू, तुझ्या मनात सकारात्मकता देखील आम्हीच भरू. फक्त तू आमचा होऊन राहा, आमचं बोट धरून चाल. अरे ज्या भक्ताला आमचं बोट धरून चालता येतं ना, त्या भक्ताला इतर कुठल्याही गोष्टी जाणून घेण्याची गरज नसते आणि इतर कुणाचीही त्या व्यक्तीला गरज पडत नाही, कारण संपूर्ण ब्रह्मांडातील ज्ञान हे आमच्या चरणांपाशीच आहे. संपूर्ण ब्रह्मांडातील ज्ञान हे आमच्या चरणांपाशी आहे आणि जो भक्त आमच्या चरणांवर मस्तक टेकवतो तो आमच्या हृदयात कधी येऊन पोहोचतो हे त्याचं त्यालाही समजत नाही.
आणि एकदा की आमचा भक्त आमच्या हृदयात येऊन बसला की मग त्याच्यात आणि आमच्यात कधीही दुरावा निर्माण होत नाही. म्हणून तुला सांगतोय, नको ठेवू लोभ कसला, नको ठेवू कसलीच आशा, नको ठेवू लोभ कसला, नको ठेवू कसलीच आशा. आमच्या भक्तीचा लावून घे छंद, तेव्हाच कळू लागेल तुला भक्तीची भाषा, तेव्हाच कळू लागेल तुला भक्तीची भाषा. अरे ज्याला छंद नाही आमच्या नामाचा तो देह तरी काय कामाचा, ज्याला छंद नाही आमच्या नामाचा तो देह तरी काय कामाचा. म्हणून आमच्या नामाची गोडी तू स्वतःला लावून घे. जेव्हा तुला आमच्या नामाची गोडी लागते तेव्हा तुला आयुष्याची गोडी लागते आणि तेव्हा तुझं आयुष्य अजून सुंदर बनतं. या जगात सगळेच तुझे शुभचिंतक नसतात रे, तरीही या जगामध्ये तू इतका गुरफटतो की तुला आमची साधी आठवणही येत नाही. म्हणून या जगाच्या मोह मायामध्ये अडकून बसण्यापेक्षा तू आमचा ध्यास घे, कारण ह्या जगात सगळेच तुझे शुभचिंतक नसतात, तर काही तुझं शुभ होत आहे या विचाराने चिंतित असतात, काही जण तुझं शुभ होत आहे या विचाराने चिंतित असतात. म्हणून जरा सावध राहा आणि तुझा माथा फक्त त्यांच्यासमोर झुकव ज्यांची पावलं तुझ्या सुखदुःखाच्या काळात न कळविता तुझ्या दारापर्यंत येऊन पोहोचली. आणि असं कोणी शोधूनही जर तुला सापडत नसेल तर आम्ही आहोत तुझ्यासाठी. आम्ही असताना तू चिंता करू नकोस. अरे तू चिंता सोड आणि आमचं चिंतन कर. तू चिंता सोड आणि आमचं चिंतन कर, आणि जेव्हा तू आमचं चिंतन करशील तेव्हा आम्ही देखील तुझ्या सोबत येऊ आणि तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 2 नंबरचा दिवा निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे तुझ्या आयुष्यात सगळीकडे काळोख असताना पुढचा मार्ग तुला दिसत नसताना, तुझ्या आयुष्यात सगळीकडे काळोख असताना आणि पुढचा मार्ग तुला दिसत नसताना आमच्या नामाचा दीप प्रज्वलित कर. तुझ्या मनामध्ये जेव्हा आमच्या नामाचा दीप प्रज्वलित होतो तेव्हा आपोआप तुला मार्ग सापडत जातो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सापडतं आणि दुसर वाटही तुझ्यासाठी सोपी होऊन जाते. अरे आम्हाला ठाऊक आहे, आमच्या भक्तांचे डोळे पाणावले अरे आम्हाला ठाऊक आहे की आमच्या भक्तांचे डोळे पाणवले की मगच त्यांना आम्ही आठवतो, पण आम्हाला संकटात आणि दुःखात आठवण्याचा अधिकार त्यांनाच असतो ज्यांना चांगल्या काळातही आमची आठवण येते. चांगल्या काळातही जे भक्त आमचं नाम सोडत नाही अशाच भक्तांना दुःखात आमचं नाम घेण्याची आम्ही परवानगी देतो, अशाच भक्तांना नाम घेण्याचा अधिकार आम्ही देतो. म्हणून चांगला काय आणि वाईट काय दोनही काळामध्ये तू आमचं नाम घे, आम्हाला विसरू नको, कारण आमच्याशिवाय तुझं आयुष्य अपूर्ण आहे. आम्ही आहोत म्हणूनच तुला हे आयुष्य लाभलं आहे. आणि या गोष्टीची जाणीव ज्या भक्ताला असते ना, तोच भक्त खऱ्या अर्थाने आमचा असतो. अशाच भक्ताच्या हृदयात आम्ही देखील वास करत असतो आणि अशा भक्ताची आम्हाला देखील ओढ असते. खऱ्या अर्थाने आमच्या सेवेसाठी असाच भक्त पात्र असतो आणि आमच्या भक्तांची पात्रता वाढली की आम्ही त्याला जे हवं ते न मागता योग्य वेळी बरोबर देतो. जो आमचं नाम जपतो त्याला प्रत्येक संकटात आम्ही जपतो. जो आमचं चरित्र वाचतो त्याला प्रत्येक अडचणीतून आम्ही वाचवतो. जो आमची निरंतर सेवा करतो त्याला मेवा देखील आम्हीच देतो, त्याला मेवा देखील आम्हीच देतो. आणि जो आमचं भजन करतो त्याचा प्रत्येक सुखदुःखाचा सारथी देखील आम्हीच होतो. आणि ज्याच्या जीवनाचा रथ आम्ही चालवतो, ज्याचा सारथी आम्ही बनतो, तो चुकीच्या दिशेने कधीही जाऊ शकत नाही. म्हणून तुला सांगतो की तू आमचं भजन सदैव करत राहा. पण भजन म्हणजे काय रे हेच भक्तांना कळत नाही. तर ऐक, भजन म्हणजे काय? तर भजन म्हणजे सूर, टाळ, मृदुंग यांची एकरूपता साधून प्राप्त केलेला ब्रह्मानंद, आमचं नामस्मरण, आमच्या दिव्य शक्तीची गुणगान, अंतरात्म्याची प्रसन्नता व तुझ्या मनाला सकारात्मक करणारी ऊर्जा, बुद्धीचा विकास आणि दुःखाचा विसर पाडायला लावणारी शक्ती, तुझ्या मनातील वाईट विचार काढून टाकण्याचं साधन, मनावर सात्विक गुणांचे केलेले संस्कार आणि आम्हाला देखील भुरळ घालून प्रसन्न करून घेण्याचा एक सोपा मार्ग. म्हणून तुला सांगतोय, तू भजन कर, तू आमचं नाम जप. अरे जो आमचं नाम जपतो, जो आमचं भजन करतो, त्याच्या दिशेने आमची पावलं आपोआप वळतात आणि आमची पावलं ज्याच्या दिशेने वळतात त्याला कधीच कुणाच्याच आधाराची गरज भासत नाही. अरे भगवंताची सेवा करणं म्हणजे फार अवघड वाटतं ह्या जगातील लोकांना, पण आमची सेवा करण्यासाठी खूप काही करावं लागत नाही. आमची सेवा म्हणजे काय रे, तर फक्त विश्वासाने आणि अंतर्मनापासून घेतलेलं आमचं नाम, मनापासून गायलेलं आमचं भजन. आणि जो भक्त मनापासून आमचं नाम घेतो त्याच्याकडून आम्हाला कधीच कशाचीच अपेक्षा नसते.
आमच्यासाठी कोण सोन्या नाण्याच्या वस्तू आणत आहे किंवा आमच्यावर कोण किती दानधर्म करत आहे हे आम्ही बघत नाही, तर कोणता भक्त आमचं मनापासून नाम जपतो आणि कर्म चांगले ठेवतो इतकंच आम्ही बघत असतो. आणि जेव्हा तुझे कर्म चांगली असतात आणि तुझ्या मुखात सदैव आमचं नाम असतं तेव्हा तुला घाबरण्याची गरज नसते, कारण तुला प्रत्येक वेळी क्षणोक्षणी आम्ही एकच सांगणार आहोत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला, तुम्ही कोणता दिवा निवडला होता हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.